उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये भाजी चपाती बनवायचा खूपच कंटाळा येतो, भाकरीही खाऊशी वाटत नाही आणि त्यामध्ये बाजारामध्ये भरपूर असे आंबे आणि कैरी यायला सुरुवात झाली आहे. तर मंडळी आज आपण या कैरीचा वापर करून आणि घरातच उपलब्ध असलेल्या पिठांपासून खमंग खुसखुशीत असे थालीपीठ बनवूया. नमस्कार मंडळी, Swatis kitchen katta या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. चला तर मग वेळ न लावता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथं मध्यम आकाराच्या ताज्या 5 कैऱ्या घेतलेल्या आहे. कैऱ्या स्वच्छ धुवून किस काढून घेऊया. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 10 ते 12 हिरव्या मिरच्या, 7-8 लसणाच्या पाकळ्या, त्यानंतर मूठभर अशी ताजी पुदिन्याचे पानं घेतलेले आहे. त्यानंतर याच्यामध्ये घेतलेला आहे कढीपत्ता आणि त्यानंतर अद्रकचा तुकडा. आता पाणी टाकून आपण हे मिक्सरला बारीक करून घेऊया. त्यानंतर इथं कढीपत्ता आणि पुदिना तुम्ही आवर्जून घाला, थालीपीठाची चव दुप्पट होते. त्यानंतर एका ताटामध्ये घेऊया पीठ. 1 वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच वाटीने मोजून इथं 1 वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे आणि त्यानंतर इथं 1 वाटी नाचणीचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर बघू शकता आपण इथं घेणार आहोत जी कैरी आपण बारीक किस करून घेतलेला होता तो कैरीचा किस इथं वापरणार आहोत. त्यानंतर इथं बारीक चिरलेला मध्यम आकाराचा 2 ते 3 कांदे इथं चिरून घेतलेले आहे. बारीक चिरलेली भरपूर अशी कोथिंबीर घेतलेली आहे. त्यानंतर इथं घ्यायचे आहे, बघू शकता मिक्सरमध्ये आपण जे वाटण केलं होतं पाणी टाकून ते पण मिश्रण आपण हे वाटण याच्यामध्ये टाकून घेऊया आणि त्यामध्ये घेऊया चवीनुसार मीठ आणि एक अर्धा चमचा हळद पावडर घ्यायची आहे. आता हे सर्व साहित्य जिन्नस आपण इथं घेतलंय, हाताच्या साहाय्याने हे सर्व जिन्नस आता मिक्स करून घेऊया. आधी मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच पाण्याचा वापर करून याचा आपण कणिक मळून घेणार आहोत. तर इथं बघू शकता मंडळी, सर्व साहित्य हाताच्या साहाय्याने मिक्स करून घेतलं आहे. थोडं थोडंसं पाणी टाकून याच्यामध्ये आपण याचं कणिक मळून घेऊया. तर मंडळी आपलं इथं कणिक तयार झालेलं आहे. आता मळलेलं कणिक आपण 10 ते 15 मिनिटांसाठी साईडला ठेवून देऊया भिजण्यासाठी. 10 ते 15 मिनिटांनंतर आपण थालीपीठ थापून घेऊया. पोळपाट घेतलेला आहे, त्यावरती एक कॉटनचा रुमाल घेतलेला आहे ओला करून. रोजच्या चपाती एवढा हातावरती गोळा घेतलेला आहे आणि या पोळपाटावरती या कॉटनच्या कपड्यावरती आपण हा थालीपीठ हाताने थापून घेऊया. हाताच्या पुढच्या बोटाच्या साहाय्याने थालीपीठ थापून घेतलेला आहे. अधूनमधून पाण्याचा हात लावायचा आहे जेणेकरून पीठ चिकटणार नाही आणि थालीपीठ थापवण्यासाठी सोपं होईल.
इथं मध्यम आकाराचा, खूप जाड नाही खूप पातळ नाही असं थालीपीठ थापून घेतलेलं आहे. थालीपीठ पूर्ण थापून झाल्यानंतर इथं 5 ते 6 या थालीपीठाला होल करून घेतलेला आहे. आता इथं मध्यम आचेवरती तवा तापलेला आहे, त्यावरती टाकूया तेल आणि तेल टाकल्यानंतर रुमालासकट आपण हे थालीपीठ उचलायचं आहे आणि तव्यावरती टाकायचं आहे. अलगद हाताने रुमाल काढून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही कुठेही रुमालाला हे पीठ चिकटलेलं नाहीये किंवा हे थालीपीठ चिकटलेलं नाहीये. आता या थालीपीठाला जे होल आहेत ना त्यामध्ये थोडंसं तेल टाकूया. थालीपीठाच्या बाजूने सुद्धा थोडंसं तेल टाकूया. यावरती झाकण ठेवूया 1 ते 1.5 मिनटं. 1 ते 1.5 मिनिटानंतर झाकण काढून बघूया. मस्त असं एका साईडनं हे थालीपीठ शेकलं गेलेलं आहे. आता पलटून घेऊया आणि यावरती पुन्हा एकदा झाकण ठेवूया 1 ते 1.5 मिनटं. आता दोन्हीही बाजूनी बघू शकता तुम्ही आपलं हे थालीपीठ छान असं शेकलं गेलेलं आहे. तर इथं तुम्ही तेलाचा वापर केला ना थालीपीठाला भाजण्यासाठी तर छानच लागतात, पण तुम्ही इथं आवडीप्रमाणे जर तेल खाणार नसाल तर तुम्ही बटर किंवा साजूक तूपसुद्धा वापरू शकता. अशाच पद्धतीने उरलेल्या कणिकेचे मी इथं सर्व थालीपीठ तयार करून घेतलेले आहे. सर्व थालीपीठ आपले इथं तयार झाले आहे. या सर्व मिश्रणामध्ये इथं माझे 6 थालीपीठ तयार झालेले आहे. तर मंडळी बघू शकता खायला खूप खुसखुशीत लागतात, चवदार लागतात आणि भाजी चपाती किंवा भाकरी बनवायचा कंटाळा आला असेल तर रात्रीच्या जेवणामध्ये हा फक्कड बेत तुम्ही नक्की बनवू शकता. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे थालीपीठामध्ये थालीपीठ हे तुम्ही दह्यासोबत सुद्धा खाऊ शकता, कोणत्याही चटणीची गरज नाही. खायला जेवढं खमंग खुसखुशीत लागतात ना पोट पण तेवढं लवकरच भरतं. तर मंडळी तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करायला विसरू नका. आणि तुम्ही पण असे हे घरातच उपलब्ध असलेल्या साहित्यामध्ये असे हे खमंग खुसखुशीत थालीपीठ नक्की बनवून बघा. आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि हो, तुम्हाला माझ्याकडून अजून नवनवीन कोणत्या रेसिपीज पाहायला आवडतील ते पण मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि आजचे हे थालीपीठची रेसिपी तुम्ही पण घरी नक्की बनवून बघा, खूपच चवदार आणि खमंग खुसखुशीत होतात. भेटूया लवकरच एखाद्या नवीन रेसिपीमध्ये.